नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. कमिटी शहरातील अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी एकात्मिक बालविकास अंतर्गत सायकल वितरण करण्यात आले. प्रकल्पामार्फत यामुळे त्यांच्या कामकाजार निर्माण होणार असून त्यांची आरोग्य आणि कार्यक्षमता सुधारेल अशी अपेक्षाही केली जात आहे. सहा वर्षे वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षणाची ओढ लागावी तसेच गरोदर स्तनदा माता व बालकांच्या कुपोषण निर्मूलनासाठी योग्य पूरक आहार पुरवण्याचे मुख्य उद्देश एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प कमिटी शहर अंतर्गत कमिटी शहर एक्क्याण्णव अंगणवाडी कार्यरत आहेत. कारण नको, रिझल्ट हवा, शिक्षण मंत्र्यांनी घेतला अधिकाऱ्यांचा तास. कारणे नको, रिझल्ट हवा, नको ते उद्योग करण्यात वेळ वाया घालू नका, अशी तंबी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी अधिकाऱ्यांना दिली. हिवाळी गावातील जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे शुक्रवारी नाशिक दौऱ्यावर आहेत. त्यांच्या उपस्थित आज जिल्हाधिकारी कार्यालय शिक्षण विभागाच्या कार्याधिकारी सोबत बैठक घेतली. या बैठकीत शिक्षण विभागाच्या विविध योजनांवर चर्चा करण्यात आली. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.